रामकृष्णारी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, शरद पवार आणि ajit pawar एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ajit pawar भाजपसोबत आले ते सुद्धा शरद पवारांच्याच मर्जीने. मुळात तो प्लॅनच शरद पवारांचा. आजही जरी दोन्ही काका पुतण्या वेगळे असले तरी आतून एकच असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यांचा प्लॅन काहीही असो, पण जरांगे पाटलांनी त्या दोघांचा पार बोऱ्या वाजवला हे मात्र नक्की. अजित पवारांचा माणूस छगन भुजबळ उघडपणे जरांगे पाटलांना विरोध करतोय. इतक्या दिवस ajit pawar गप्प होते, पण आता ते सुद्धा बोलायला लागले. आता बोलायला काही बंदी नाही आणि ajit pawar तर डेप्युटी सीएम आहेत, बोललंच पाहिजे. परंतु त्यांना वाटलं नेहमीसारखं काहीतरी बोलून लोक दादा दादा करतील, पण आता लोकांची ही भावना आहे, अर्थात मराठ्यांची, की जरांगे पाटलांच्या विरोधात बोलला म्हणजे आमच्याच विरोधात बोलला, आणि मग बोलला की मराठ्यांनी कोल्ला, मग तो कोणीही असो. इतक्या दिवस छगन भुजबळ बोलत होते, आता छगन भुजबळांच्या मनात मराठ्यांबद्दल द्वेष आहे हे अगोदरच माहीत होतं. त्यामुळे अजित पवारांना थोडी सूट होती. राजकारण राजकारणात वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र येत असतात, पण विनाकारण ajit pawar बोलायला लागले आणि डोळ्यावर आली. शरद पवार अगोदरच बुश झालेले. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या त्या अन्यायकारक जी आर मुळे मराठ्यांचा त्यांना विरोध आहे. आता दोघेही काका पुतणे मराठ्यांच्या मनातून पूर्णपणे उतरलेले आहेत. याचा फायदा अर्थातच एकनाथ शिंदेंना झालेला आहे, कारण काही अंशी का होईना मराठ्यांच्या मागण्या पूर्ण होत आहेत. अनेकांच्या कुणबी नोंदी सापडल्या, सर्टिफिकेट भेटले. अर्थात याचं सर्व श्रेय जरांगे पाटलांना आहे. पण एकनाथ शिंदेंनी या प्रक्रियेत एकाही शब्दाने मराठ्यांना किंवा जरांगे पाटलांना दुखवलं नाही. अनेक माणसांना बोलून नासवायची सवय असते. कुठं काय बोलावं, किती बोलावं याचं तारतम्य माणसाकडं हवं. ajit pawar आपला बोलता येतंय म्हणून काही बोलतात, पण आता तुमचे दिवस संपले ajit pawar. आणि या सर्वांमध्ये केवळ वंचित पक्षाचे नव्हे तर संपूर्ण भारताचे आशास्थान असणारे माननीय prakash ambedkar साहेब यांचं सुद्धा पारडं जड झालेलं आहे. पुरोगामी मराठा शरद पवारांना जोडलेला होता, आता तो सर्व वंचितला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. वंचितने त्या मतदारापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदेंना सुद्धा याचा फायदा होणार आहे. शरद पवार त्यांच्या जुन्या चुकामुळे व आजही आरक्षण विरोधात असल्यामुळे आणि ajit pawar त्यांच्या बोलण्यामुळे बुश झालेले आहेत. ओबीसी समाज ही यांना जवळ करत नाही. येणारा काळ हा vanchit bahujan aghadi, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे गटाचा असेल ठाकरे गटाला टिकायचं असेल तर मैदानात उतरावं लागल, पण तसं होताना दिसत नाही. मतदाराप्रमाणेच सैन्य सुद्धा महत्वाचं असतं आणि ठाकरे गटाचं सैन्य शिंदे गटात गेलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी याचा विचार करावा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.